नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिपावली निमित्ताने रांगोळी स्पर्धा संपन्न. कल्याणमध्ये दिपावली निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पॅनल क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 28, काळा तलाव परिसरातील महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष अमृते, शाखा अध्यक्ष अभिजित सोनाळकर तसेच शाखा अध्यक्षा श्रद्धा अमृते यांच्या वतीने करण्यात आले होते. सहभागी झालेल्या स्पर्धकांना व विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी बक्षीस समारंभाला माजी आमदार प्रकाश भोईर, महिला जिल्हा अध्यक्ष नयना भोईर, शहर अध्यक्ष विनोद केणे, उपशहर अध्यक्ष गणेश चौधरी, विभाग अध्यक्ष अनिता महाप्रळकर, उपशाखा अध्यक्ष मयूर मोरे, विकास सोनवणे, उपशाखा अध्यक्ष युगांत तायडे, सुनील मुकनाक आदी जण उपस्थित होते. तसेच परीक्षक म्हणून चव्हाण सर यांनी काम बघितलंय. प्रथम क्रमांक प्रिया देशमुख, द्वितीय क्रमांक कृपा हरड, तृतीय क्रमांक स्वरा सोनाळकर व उत्तेजनार्थ क्रमांक बक्षीस प्रियंका सोनवणे यांना देण्यात आले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.